पायी वारी कशी करताय बुवा?
आमची वारी ही पंढरपूरपासून सुरू होते आणि पंढरपूरला शेवट होतो. अशी तीन हजार किलोमीटरची वारी आहे. त्यामध्ये पंढरपूरपासून अक्कलकोट, गाणगापूर, माहूर, शेगाव, मुक्ताई, वणी, तिथून त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर शिर्डी आणि परत पंढरपूर असा आमच्या वारीचा शेवट होतो. तीन हजार किलोमीटरची वारी आम्ही
तुम्ही प्रॉपर राहणारे कुठले?
आम्ही प्रॉपर राहणारे मुंबईचे आहे आणि आम्ही प पंढरपूरपासून पायीवारी सुरू करतो आणि पंढरपूरला शेवट करतो.
काय?
अशी आमची वारी.
तुम्ही मुंबईमध्ये काय काम करता बुवा?
मी मुंबईला इंजिनियर आहे आणि आत्तापर्यंत आम्ही चार वर्षामध्ये एकवीस हजार किलोमीटरचा प्रवास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पायी केलेला आहे.
मग तुम्ही ही पायी वारी करत असताना तुमची जेवणा खावणाची व्यवस्था कशी असते बुवा?
जेवणाची व्यवस्था वगैरे आमच्याकडे काहीच नसतं, कारण पायीवारी सुरू करताना खिशात पैसे नाही ठेवायचे, खायचं काय बरोबर नाही, स्वस्ताने वारी करून दाखवायचं असतं आणि कोणाकडे कोणाकडे वारी करताना मागायचं नसतं.
मोबाईल वगैरे?
जर समोरून तुम्हाला दिलं कुठल्या माऊलीनं तरच ते स्वीकारायचं असतं, नाही तर तसं काहीच नसतं आमच्याकडे. अशी आमची दिनचर्या चालते आणि त्यातून आम्ही वारी पूर्ण करतो.
मग मुक्कामाची वेळ पडली तर तुम्ही कुठे राहता?
मुक्कामाची वेळ पडले तर आम्हाला संध्याकाळी ज्या स्पॉटवर जायचं असतं, जिथे आम्हाला दिवसभर चालताना आम्हाला किलोमीटर येतात, एवढ्या किलोमीटर तुम्हाला वारी करायचं संध्याकाळपर्यंत, मग तेवढ्या किलोमीटरवर जे गाव असेल त्या गावामध्ये आम्ही जाऊन थांबतो. त्या गावामध्ये कुठे थांबायचं हे आम्हाला माहीत नसतं. आम्ही नामस्मरण केल्यानंतर आम्हाला त्या गावातल्या एखाद्या मंदिराचं, जे महादेव मंदिर आहे, मारुती मंदिर आहे, श्रीराम मंदिर आहे, कोणाचं ज्या मंदिराचं नाव येईल त्या देवांच्या नावाच्या मंदिरात आम्ही जाऊन मुक्काम करतो. अशी आमची ही वारी असते. आम्हाला पुढे काही घडणार हे कुठलीच गोष्ट आम्हाला माहीत नसते, ते सगळं वरून ठरलेलं जातं, त्यातून आमची वारी सुरू असते.
तुमच्याकडे म्हणजे इतर नातेवाईकाशी संपर्क साधण्यासाठी काही मोबाईल वगैरे असं साधन आहे का?
नाही, वारी सुरू करताना मोबाईल वगैरे काय बरोबर ठेवायचा नाही, कारण त्या मोबाईलचा दुरुपयोग भरपूर होतो. त्यामुळे असं कधीच मोबाईल वगैरे आम्ही बरोबर वागवत नाही.
मग घरच्या लोकांशी वारी करताना निघाल्यापासून श वारी संपेपर्यंत संपर्क होतो का?
वारी कर शेवटपर्यंत कुठला कुठलाच संपर्क नसतो आमचा. अशी आमची वर्षातून एक वारी करतो आम्ही आणि पूर्ण करतो.